बापा बापा, लयच पडली माय, लयच जोरात पडली माय, लयच कम कंबर दुखू राहिली, पाठी लय दुखू राहिली, पाठीला लागलं काय माहित मायला, कंबर तर लयच दुखू राहिली, कमरीला लागलं वाटते बाई. कसं काय पडली काय माहित बाई. आता ब- साधे फ- दररोजच तुम्ही तिथे उभी राहत असतो, गोष्टी सांगतो, फोनवर बोलतो. काल काय झालं काय माहित मला, अचानकच पडली ना माय, फोनवर बोलून घरात यावं म्हटलं तर पाय घसरूनच पडली मी. कसं काही लक्षात नाही. आता पडायचं होतं का मला? आता कंबर जर मायाली मोडली तर किती भारी जाईन मला.
डोळे लावून चालत जाय का तू? डोळे लावून चालत जाय का? चढता येत नाही पायऱ्या तुले? एवढी काय फोनवर बोलण्यात गुंग झाली होती? सारा भर साऱ्या ई भर बहिणी संग याच्या संग मैत्रीण संग येते बोलत राहतं. हां, आता नाही म्हणा दवाखान्यात करा म्हणा दवाखाने, इकडे कामाच्या धंद्याच्या चोटीतनी. हां, पायरीहून पडली, म्हातारी झाली तू, पायरीहून पडा ते ते झांगो आबा खना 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 सरगाव हिंडते, पण पडत नाही ना धडत नाही. तू चालली आपली पडलीन, घेतलं डोळ्याले डोक्याले नेले त्याले लागून. वावरा गिवरा तर जायच्या कामीच नव्हती, पण आता हरभरा गहू हे ते सोंगाले आला. हां, स्वयंपाक पाणी भाकरी पाणी हे ते करायचं, ते बंड्यासाठी पायाले पाहुणे घेऊन येते तर. हां, आणि आता अशी आता तू पड आता इथे अशी कोळसा पायरीहून पाय घसरला आणि कशी पडली आणि काय पडली ते.
या माणसाचं तर बाई नवलच आहे. आता मी काय जाणून पडली काय? आता मला पाय घसरून पडली मी, कोणाला काय हातपाय मोडून घ्या वाटते का स्वतःचा? ते माणसाला वाटते की मी मुद्दामच पडली. आता मुद्दाम पडत असते का कोणी? पडायचं नाटक करून का कोणी?
अरे हो, पण एवढं काय बोलावं लागते फोनवर? फोनवर बोलत चालतं त्या पायरीहून आणि पडतं मग. मग आता हिंगत आता जास्त लागलं.
फोनवर काय व्यर्थ बोलू राहिली होती का मी? माझ्या बहिणीला यात्रेला बोलावू राहिली होती ना. आता लोकांचे गणगोत येते, मला वाटतं माई आले पाहिजे म्हणून आता तिच्यासोबत बोलू राहिली होती.
बाबा जत्रीला बोलावं लागते नाही, त्याच्या इकडे नाही तर जत्रा जत्रीले या आणि इथे हे करा नाही कायले बोलावं लागते जत्रीले आणि गित्रीले. हां,
मी म्हणलं मंगरूळची जत्रा आहे, मोठी जत्रा असते, बोलावं म्हटलं. काही जे वस्तू इकडे तिकडे भेटत नाही ते जत्रेत भेटते, तर ते घेते म्हटलं मग, म्हणून तिला म्हटलं ये म्हटलं.
बोलावणं बोलावणं ते सगळं गणगोत बोलावणं जत्रीले, सगळं बोलावणं जत्रीले गणगोत तुय लयच कमी पडते न गणगोत तुय. हां, इकडे सोयरीक दाखवा म्हटलं तर एक सोयरीक नाही दाखवून राहिली ना पोरासाठी. आणि जत्रीले बोलावतं गणगोत आले, बहिणीला बोलावू then, भाऊजाईला बोलावू then, हे बोलावू then, ते बोलावू दे.
असे उपटन आपट नका बोलत जाऊ ना. आता सोयरिका दाखवला नाही तर काय, दोन तीन सोयरिका दाखवल्या ना. आता त्याले लग लागला तर दाखव एखादी अजूनही. आता त्याच्या ओळखी पाळखीची असली तर त्याचे प्रयत्न काय सुरू नाही का? तुम्हाला काय वाटतं, त्याला काय वाटत नसेल का आपल्या बंडाचं लग्न व्हावं म्हणून?
बापा लय दाखवल्या सोयरिका, लय दाखवल्या सोयरिका. हां, जशा धडाच्या नावानाच्या लय दाखवल्या सोयरिका गणगोतानं तुया.
आता सोयरीकच नसेल त्याच्याजवळ कोणती तर कुठून दाखवणार आहे? आता ते इथं सोयरीक तर लागलं एखाद्याला हे की दाखवणार आपल्या बंड्याले. आता ते इथं काय बंड्या नातेवाईक नाही का? त्याला वाटत नसेल का आपल्या बंड्याचं लग्न व्हावा, चांगलं भेटावं त्याले? त्याचे प्रयत्न चालूच असेल ना. तुमचं तर निवड त्या मायालाच गणगोतावर असते की तू याला गणगोत दाखवते की नाही सोयरिका. आता तुमचे कोणते दाखवू राहिले मोठे? तुमचे गणगोत कोणते सोयरीक दाखवू राहिले?
मग मा गणगोताचा तेवढा खेव तर नाही ना, मोठेपणा तर नाही सांगत ना मी गणगोताचा. माया मा नातेवाईकाचा मोठेपणा तर नाही सांगत ना तुझ्यासारखा. चालले आपले मोठेपणा सांगाले.
बरं, न्यात असेल तर न्या दवाखान्यात, घरानं काही लावू नका, मायाला गणगोताला काही बोलू नका. आता गणगोताला ल- फोन लावता लावता, बहिणीला लावता लावता पडली म्हणून, तशी काम करता करता पडली असती तर मग कोणाला दोष दिला असता तुम्ही? आता मायाला गणगोताचं भल्लं काढू राहिले तुम्ही. न्यात असेल तर न्या, नाही तर राहतो मी झोपून.
दवाखान्यात न्यास लागणार आहे ना, न्यास लागणार आहे दवाखान्यातनी. असं झोपून राहिले आणि जमणार आहे का? झोपून राहिले आणि जमणार आहे का आता? हां, ते आता हिंगत ते बंड्यासाठी सोयरीक आली, ते पाहुणे रावणे येतील घरात आणि तू अशी झोपून राहायची जमणार आहे का? उठ, दवाखान्यात जा लागन, झोपल्या नाही जमणार ना. इथे कामं कोणं करावं मग?
माझ्याशिवाय तर पान नाही हालत तुमचं आणि चालले मोठे बोलाले. आता स- बी- पडलं तर लगे बोलणं सुरू झालं तुमचं. असं कसं फोनवर बोलता बोलता पडतो आणि असं करतो आणि तसं करतो. मग माया मी जर झोपून राहिली तर काही हो- तुमच्याला यालाही नाही भेटणार, देवालाही नाही भेटणार आणि कायलेच नाही.
बरं जाऊ दे बिचारे, जाऊ दे, उठ, चाल दवाखान्यात चाल, जाऊ दे तिकडे.
हो, तुम्हाला माहित आहे ना की काम होत नाही म्हणून माझ्याशिवाय, मग तर तुम्हाला न्यायलाच लागणार आहे ना दवाखान्यात. आता मी झोपून राहिली तर कोणतं काम होईल तुम्हाला? तर स्वतःला त्या नाही करतायत का भर.
हो राहू दे, काय नको हे करू. चाल चहा घेतो मी तिकडेच, ऑटो बोलावतो, तयारी कर आणि चाल लवकर दवाखान्यात. काय ते पाहा लागेल, असं झोपून झोपून जमणार आहे का?
बरं बरं चला.